शेतकरी मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण कांदा लागवडीसाठी तरू तयार करण्याची पद्धत बघितली होती. त्यामध्ये कशा पद्धतीनं त्या युवा शेतकऱ्यांनी आपल्या रेन पाईपवर प्लॉट केला होता आणि चांगल्या पद्धतीचं कांद्याचं तरू विक्रीसाठी तयार केलं होतं. तर त्याचा व्हिडिओचं डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देईन, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत त्यांची काढणी आणि विक्री व्यवस्थापन, म्हणजे त्या प्लॉटमधून ते तरू काढून विक्रीपर्यंत नेण्यापर्यंतचा प्रवास कसा असतो आज आपण त्या शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊयात. तर या ठिकाणी हे शेतकरी बघू शकता तुम्ही, काढणी चाललेली आहे. तर शेतकरी मित्रांना इथून पुढचं काढणीचं आणि विक्रीपर्यंतचं नियोजन कसं असतं, म्हणजे एखादा शेतकरी नवीन शेतकरी त्याच्यामध्ये उतरायचा असेल तर त्याला ही माहिती खूप अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तर आता काढणी करत असताना अशा पद्धतीच्या पेंढ्या एक शेतकरी दिवसाला किती काढू शकतो?
सरासरी एक हजार पेंडी काढू शकतो एक शेतकरी.
एक हजार पेंडी एक शेतकरी शेतकरी मित्रांनो काढू शकतो. या ठिकाणी एका पेंडीमध्ये साधारण किती कांद्याचे तरू बसतात?
सरासरी पस्तीस ते चाळीस रोपं कांद्याची असतात एका पेंडीमध्ये. ही सरासरी मार्केटमध्ये आता या का पेंडीची किंमत सरासरी पाच ते सहा रुपये आहे.
पाच ते सहा रुपये शेतकरी मित्रांनो या पेंडीची एका किंमत आहे आता बाजारामध्ये. बाजारामध्ये विक्रीला जाताना कशा पद्धतीने तुम्हाला याचा फीडबॅक मिळतो, म्हणजे शेतकऱ्यांची
गेले भरपूर वर्ष झाले आपण हे काय रोपाचं उत्पादन घेत आहे. त्यामुळे लोकांचा लो ज्या लोकांना आपण दिलेलं आहे रोपे, त्या लोकांचा कांद्यावर येणाऱ्या उत्पन्नातून व प्युअर देशी व्हरायटी मध्ये विश्वास बसलेला आहे. त्यामुळे लोक आपल्याकडे चौकशी करून परत परत दरवर्षीप्रमाणे रोपं घेऊन जातात.
म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळतो या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीचं बियाणं देशी कांदा म्हणून यांची ओळख आहे, त्यामुळे बाजारामध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी आहे आणि चार वर्ष झाली ते याच रेन पाईपवरती कांद्याचं उत्पादन घेत आहेत, तरू तयार करतायत आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि खूप जास्त शेतकरी सेंद्रिय कांदा करून अशा पद्धतीचा देशी कांदा पिकवतायत आणि चांगलं उत्पन्न घेत आहेत. शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना जर तुमचं आता एक देशी कांद्याचं तरू आहे तर सगळीकडे असं देशी कांद्याचं तरू अवेलेबल नसतं, तर नवीन शेतकऱ्यांना जर देशी कांदा करायचा असेल तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने हे तरू तुमचं अवेलेबल करून देऊ शकता?
हे का तरू आपण ज दररोज आठवडी बाजार असतात, जेणेकरून सोमवार असेल तर उंब्रज, मंगळवार असेल तर नागठाणे, बुधवार असेल तर मल्हारपेठ, मसूर अशा प दररोज आपण प्रत्येक ठिकाणी आठवडी बाजारामध्ये हे तरू घेऊन जातो व आपण तिथं ते विक्री करतो. ते विक्री करण्यासाठी जर शेतकऱ्यांना जर हे तरू हवं असेल तर तुम्ही बाजारामध्ये आल्यानंतर जिथं कांदा विक्री केली जाते तिथं सुभाष पाटील या शेतकऱ्याचं नाव विचारलं तरी तुम्हाला खात्रीशीर तरू दिलं जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हवं असेल तरू तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही त्या आम्हाला कळवा. त्या ठिकाणी तुम्हाला या शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स देऊन तिथून तुम्हाला तुमच्यापर्यंत हे कांद्याचं खात्रीशीर देशी कांद्याचं तरू पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीनं पांढऱ्या मुळ्यांची संख्या बघू शकता आणि कांद्याची जाडी बघू शकता. देशी कांदा पूर्णपणे देशी कांदा ओळखायचा शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये असा फरक आहे की जर तुम्ही देशी कांदा ओळखत असाल तर या ठिकाणी हा पांढरा त्याचा कवर बघू शकता, हे पांढरे पडलेले आहेत पूर्णपणे. आणि जो लाल कांदा असतो त्याचे लाल दिसतात, तर लाल कांदा हा देशी कांदा नसतो, देशी कांदा पांढरा असतो. तर या ठिकाणी मुळ्यांची संख्या बघितली तुम्ही, अशा पद्धतीने चांगलं तरू या ठिकाणी हे शेतकरी तयार करतात आणि इतर शेतकऱ्यांना लावण्यासाठी त्या ठिकाणी हे मार्केटला आणि बाजारांमध्ये पाठवून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतात. आपण त्याची काढणी तरूची कांद्याच्या आणि बांधणी पाहिली, तर इथून पुढे बाजारात पाठवण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं जातं तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीनं या ठिकाणी हे शेतकरी पेंड्या लावत आहेत. हे बघू शकता शेतकऱ्यांनी या ठिकाणी कशा पद्धतीनं हा राऊंड अशा पेंड्या व्यवस्थित लावलेल्या आहेत, जेणेकरून मार्केट बाजारापर्यंत पोहोचेपर्यंत या पेंड्या व्यवस्थित शेतकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात. तर या पेंड्या आता किती झालेल्या आहेत संपूर्ण तुमच्या?
या पेंड्या पाचशे पेंड्या झालेल्या आहेत.
पाचशे पेंड्या शेतकरी मित्रांनो झालेल्या आहेत. याचं मार्केटमध्ये आता दर काय चाललेला आहे एका पेंडीला?
सरासरी या पेंडीला पाच ते सहा रुपये विक्री सुरू आहे.
आणि तुमचा संपूर्ण हा प्लॉट आता किती गुंठ्याचा आहे?
हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
साधारण याच्यामध्ये किती पेंड्या निघतील याची तुम्हाला खात्री आहे?
सरासरी वीस हजार पेंडी निघेल असा अंदाज आहे.
तर शेतकरी मित्रांनो वीस हजार पेंडी निघण्याचा अंदाज आहे या शेतकऱ्यांना आणि पाच रुपये आता मार्केटमध्ये बाजारामध्ये शेतकऱ्यांना विक्रीसाठी पाच रुपये एका पेंडीचा दर आहे. तर शेतकरी मित्रांनो हे किती महिन्याचं पीक आहे?
चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे.
शेतकरी मित्रांनो चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे या ठिकाणी. जर या क्षेत्रामध्ये यांना वीस हजार पेंडी सापडली आणि पाच रुपये दर जर प्रत्येक पेंडीचा मिळाला तर अशा पद्धतीनं पंचेचाळीस दिवसामध्ये वीस गुंठ क्षेत्रामध्ये हे शेतकरी एक लाख रुपये कमवू शकतात. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं नियोजन केलं तर पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्ही वीस गुंठे क्षेत्रामध्ये एक लाख रुपये कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या smart baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.